कुठे गेलेली? कुठं गेलेली न सांगता? खाली बस, खाली बस, चल. कुठं गेलती? ये इकडं, ये चल. कुठं गेलती न सांगता मला? जाशील का अशी? जाशील नाही ना? कशाला गेलती खाली? भूक लागली का? हं? लागली भूक? चुमा, ए चुमू, भूक लागली तुला? तुला जेवायला नाही देणार आता. जा अशी परत, मग सांगते. बस चल. कुठं जायचंय? कुठं? मी फटके दे ना. ये चल, ये चल, चल ये. आली? आली का? नाही ना? नाही येणार ना? बर, नको येऊ हा, मी जाते. चल, जाऊ का? चिमा, इकडं बघ. बाथरूमला काय पाहिजे तुला? काय पाहिजे? ये, बाथरूमला जायचं तुला? बाथरूमला जा, जा. हुशार आहे, हुशार आहे बाळ, हुशार आहे. हा, चला या चिमा, चला या, चला. बाथरूमला जायचं होतं तुला म्हणून खाली गेलेली तू. चल ये, ये बा. आली? या, चला या, पाणी ओतायचंय, चला. बाहेर जाऊ नको. आता जाशील परत खाली? जाशील का येडी? चल ये इकडं, चला चिमू.